हाती घोडा पालखी जय कन्हैया लाल की या जयघोषात पुण्यातील पाषाण येथील लोकसेवा ई स्कूल अँड ज्युनियर कॉलेजमधील प्री प्रायमरीच्या मुलांनी व पालकांनी उत्साहात श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी केली. Lokseva School नेहमीच बाळकडूच्या रूपात आपली संस्कृती मुलांपर्यंत पोहोचवत असते. यावर्षी देखील मुलांनी व शिक्षकांनी काही दिवस आधीच जय्यत तयारी करत pointer printing, paper crumbing, bird daubing, craft मेकिंगमध्ये greeting card आणि फ्लूट मेकिंग करत कृष्णाच्या आगमनाची तयारी केली होती. याचबरोबर मुलांनी दूध, तूप, दही आणि फळे असा पौष्टिक आहार घेतला. फास्ट फूडपासून दूर राहावं या उद्देशाने मुलांना हेल्दी फूडचे धडे देण्यात आले. तसंच प्रसाद म्हणून मुलांना फळे देण्यात आली. यासह दही हंडी फोडून त्यातील खाऊ खाण्याचा मनमुराद आनंद देखील मुलांनी लुटला. या सर्व उत्साहात पाळण्यातील बालकृष्ण जणू काही चिमुकल्यांच्या गमतीजमतीचा आनंद घेत होते. आरती, नृत्य, गाणे अशा उल्हासदायी वातावरणात प्री प्रायमरीचं गोकुळ झाल्याची अनुभूती मुलांसह शिक्षकांनी आणि पालकांनी देखील घेतली. यावेळी शिक्षकांनी प्रभू श्रीकृष्णाकडे, हे कृष्णा, आमच्याकडून मुलांना विद्यारूपी सागरातून विद्येचे अनमोल मोती रत्न मिळू दे, मुलं राष्ट्राच्या कार्यास घडू दे, सर्वांना सुख, समृद्धी, आरोग्य लाभू दे असं साकडं घातलं. या कार्यक्रमासाठी लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude, संस्थेचे संचालक नरहरी पाटील व प्री प्रायमरीच्या हेड मिस्ट्रेस नेहा अभ्यंकर यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. हा कार्यक्रम उत्कृष्टपणे पार पाडण्यासाठी प्री प्रायमरीच्या टीचर्स मीनल, प्रीती, श्रुती, मृण्मयी, कविता यांनी अथक परिश्रम घेतले. यावेळी इरा किनेस्थेटिक डे केअरच्या कोऑर्डिनेटर चैताली दाभाडे व अनिता सिंग तसेच आदी शिक्षक, विद्यार्थी, पालक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.